प्लॅन केला होता की गोव्याला जायचं, कारण त्याचं घर गोव्याचं आहे, तो मूळ गोव्याचा होता. हो, वेळेचा खेळ असतो आणि त्या वेळेच्या खेळात तो सापडला तिथे.
तो बरोबर.
त्यासाठी आम्ही त्याला सजेस्ट करत होतो की तू तिकडे नको जाऊ, तू दुसऱ्या वेने जा. घाट कव्हर झाला पाहिजे होता, पण तो रुटीन फिरून फिरून तिथेच येत होता.
हं.
दोन तीन वेळा तो फिरला, दोन तीन वेळानंतर तो परत घाट जिकडे सुरू होतो तिथे येऊन थांबला. थोडं तर भीती वाटतेच.
हां.
आता तो कितीही स्ट्रॉंगेस्ट पर्सन असला तरी अशा ठिकाणी जर आपण रात्रीचे थांबलो आणि आपल्याला कळतंय की काहीतरी चुकीचं घडतंय, तर त्यावेळी भीती तर वाटतेच.
हं, हं.
बाजूलाच होता रस्ता जंगलाच्या इकडनं, मला ही पायवाट आहे, दोन मिनिटं आतमध्ये गेलास ना तर माझी झोपडी आहे, तिथे तुला पाणी भेटेल. आता जो जाते वेळी जो त्याला पंधरा मिनिटाचा रस्ता होता ना, तोच रस्ता त्याला येते वेळेस अर्ध्या तासाचा किंवा त्याच्यापेक्षा जास्त वाटू लागला.
हं.
तर जसं त्याला कळालं की बाबा हा रस्ता संपत का नाही, कारण येताना तर मी याच पायवाटेने आलेलो. जसे त्याने हनुमान चालीसा बोलायला लागली ना, तर हळूहळू ती बोलते ना, एक एनर्जी लेवल येते आपल्यामध्ये.
हं.
तो स- थांबला गाडी साईडला घेऊन, पोलीसवाल्यांना पण त्यांनी थांबवला.
हं.
तेव्हा त्याला पूर्ण जी घटना होती ती त्यांनी पहिली पोलीसवाल्यांना सांगितलं की असं असं आहे.
हं, हं.
तर जसं ते नोकर गाडीवरचं सामान घेऊन येत होते ना, त्यातली एक बाई किंचाळायला लागली.
हं.
त्यांनी ज्या बॉटल ठेवल्या होत्या ना, त्या बॉटलमध्ये पाणी नव्हतं, रक्त होतं.
मग?
दोन्ही बॉटलमध्ये रक्त भरलं होतं. त्या बायका किंचाळल्या. तर त्यांना पण कळालं त्याच्या वडिलांना काहीतरी खूप मोठी चूक आहे ही, किंवा खूप मोठ्या ह्याच्यामध्ये माझा मुलगा फसलाय.
नमस्कार सर.
नमस्कार.
काय नाव सर आपलं?
सागर गोसावी.
सागर गोसावी.
येस.
कुठले सर मूळचे आपण?
मालवण, म्हणजे आचरा चिंदर, मूळ गाव आमचा आचरा चिंदर, पण बोलताना मालवण बोलतात.
मालवण.
हा.
बरं बरं. अ, कसा संपर्क केला सर आपण आम्हाला?
ऍक्च्युली असंच डेली इंस्टाग्रामवर रील्स स्क्रोल करता करता तुमची रील्स आली होती, तर सो I thought की आपण एकदा यांच्याशी कॉन्टॅक्ट करू आणि एक कंटेंट देऊ असा.
धन्यवाद सर संपर्क केल्याबद्दल.
त्यासाठी.
काय घटना घडली होती सर आपली?
ऍक्च्युली घटना वैयक्तिक नाही आहे, मित्राची आहे माझ्या.
हं, हं.
आता तो सध्या वेल सेटल्ड आहे, इथे नाही आहे, आउट कंट्री आहे.
हं. हं, हं.
तर त्यांनी सांगितलं होतं की एक आमचा प्लॅन होता गोव्याला जायचा, I think लॉकडाऊनच्या आधी. सो ते पण कोरोनाचा जो टायमिंग होता ना त्याच काळामध्ये, तर त्या काळी कसं होतं की थोडं क्राऊड कमी होता बाहेर, ती संचारणा चालू होती, तर क्राऊड कमी ठेवायचे.
हं. हं.
तर त्यासाठी तर त्यांनी आम्ही प्लॅन केला होता की गोव्याला जायचं, कारण त्याचं घर गोव्याचं आहे, तो मूळ गोव्याचा होता. आणि गोव्याला जसं कोरोनाचं हे थोडं कमी होतं, तर आम्ही त्यावेळी प्लॅनिंग केलेलं की बाईक राईडनं जायचं गोव्याला असं.
अच्छा.
तर आमचे प्लॅन ऑब्व्हियसली फॅमिलीमुळे एक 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 करून कॅन्सल झाले. पण तो बोलला की मला तर जावं लागणार, कारण माझी फॅमिली तिथे आहे, मी इथे एकटा राहतो, मला तिथे जायचं आहे. तर तो निघालेला, पण आम्ही त्याला सगळ्यांनी सजेस्ट केलेलं की बाई तू कुठल्या रोडने जातोय, तर मुंबई गोवा हायवे तर कॉमन आहे, कारण सगळे ऑलमोस्ट तिकडे जातात. आता गोव्याला जायचं म्हटलात ना, तर मोस्ट ऑफली पीपल आणि मोस्ट ऑफली बाईक रायडर्स असे असतात की जे पुन्हा हायवे करून गगनबावडा वगैरे करून मग गोव्याला जातात असं आहे. तर तो जो सीन आहे तो गगनबावड्याचाच आहे.
हं.
हं.
आम्ही त्याला सजेस्ट केलं होतं की मॉर्निंगच्या टायमिंगला जा, कारण आम्ही कसे सगळे नाईट रायडर आहोत.
हं.
आम्हाला जेवढं बोलाल की रात्रीच्या टायमिंगला जायला, तर आम्ही रात्रीच्या टायमिंग एकदम आमच्यासाठी बेस्ट असतो, कारण थंड वातावरण असतं त्यामुळे.
हं.
तर आम्ही त्याला बोललो होतो की जातोयस तर मॉर्निंगला जा, अदरवाईज जर तू नाईटला जातोयस तर एक वेगळा रूट करून जा, म्हणजे ज्या रूटने आपण आधी जायचो त्या रूटने तू नको जाऊस.
हं, हं. हं.
But I don't know why की त्याला काय सुचलं आणि तो त्या रूटनेच जायचं त्याने ठरवलं होतं. तर I think around तो साडेसात आठच्या दरम्यान मुंबईतनं निघाला होता.
हं, हं.
सॅटर्डे संडेचीच वार्ता आहे.
एकटेच होते का ते?
एकटे एकटे सोलो राईड. कारण आम्ही जेवढे पण बायकर्स कधी जातो ना तर सोलो राईडलाच जातो, असं म्हणजे मागे कोण वगैरे असं नसतं, सोलो राईडलाच आम्ही जातो.
आणि हं, हं.
तर तो पण होता. तर मागे त्यांनी I think luggage लावलेलं आणि पेट्रोलचे कॅन असतात सोबत, कारण Dominar four four hundred C C होती I think त्याच्याकडे.
हं, हं.
तर ते जेरी कॅन्स वगैरे असतात आणि दोन वॉटर बॉटल तो ठेवतोच नेहमी.
हं, हं, हं. हं, हं.
त्याची आधीपासून हॅबिट आहे की पाण्याच्या बॉटल वगैरे घेऊन फिरायचे असं.
ते त्यांचे जे मित्र आहेत ते टू व्हीलरने मोटरसायकलने जात होते, रात्रीचा प्रवास करत होते आणि एकटेच होते. त्या दरम्यानचं ते सांगतायत.
हां, तर अ, तो साडेसात आठला निघाला होता.
हं, हं.
आता अराउंड त्याला पुण्याला पोचायला, आता ऑब्व्हियसली सॅटर्डेचा टायमिंग आहे तर पुणा रोड आपला जाम असतो.
हं.
जो ओल्ड पुणा हायवेने जर तुम्ही जात असाल ना तर ट्रक ट्रक ट्रॅफिक पकडा किंवा फोर व्हीलर्स आहे, कारण सॅटर्डे विकेंड्स आहे, भरपूर लोक तिकडे विकेंडसाठी जातात, तर तो जाम असतो.
हं.
तर त्याला पुण्यात ना कोल्हापूर साईडलाच पोचायला जवळजवळ त्याला रात्री साडेदहा पावणे अकरा वाजले. तर तो कोल्हापूरला I think जेवायला थांबलेला, आणि कारण मध्ये त्याने कुठे होल्ड घेतला नव्हता.
हं, हं.
तर सोलो राईडला कसं होल्ड आम्ही कमी घेतो, जेवढं होईल तेवढा रस्ता कव्हर करायला बघतो आम्ही.
हं, हं. हं, हं. हं.
तर त्यांनी होल्ड कमी घेतलेला, तर तो कोल्हापूरला जेव्हा थांबला जेवायला तिथे त्यांनी जास्त वेळ थांबला आणि होल्ड जास्त घेतला. तिथे त्यांचा त्याचा आमच्याशी कॉन्टॅक्ट झाला होता की बाबा मी कोल्हापूरला पोहोचलोय अँड ऑल सेफ आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे, गाडी पण व्यवस्थित चालते, सगळं टेन्शन नाही आहे.
अच्छा. हं.
फक्त त्याच्याकडे I think एक पेट्रोल, ते पण आर जेरी can जे होतं ना ते अर्धं होतं पेट्रोलचं, बाकी दुसरं होतं ते खाली होतं.
हं, हं.
म्हणजे त्यांनी पेट्रोल भरला नाही भरला नो आयडिया.
हं, हं.
तो निघाला रात्री तिकडनं अकराला जो थांबलेला तो एक दीड तासाचा त्यांनी तिथे ब्रेक घेतला, म्हणजे ऑलमोस्ट साडेबारा झाले होते.
हं.
साडेबाराच्या नंतर त्यांनी नेक्स्ट त्याची जी जर्नी आहे ती सुरू केली आणि दीडच्या दरम्यान तो गगनबावडाला पोचला.
हं.
म्हणजे गगनबावडाचा जो आपला स्टार्ट होतो जिकडनं घाट तिथे पोचला.
हं, हं, हं.
आता जी लोकं तिकडचे असतील त्या लोकांना माहिती असेल की गगनबावड्याचा जो घाट स्टार्ट होतो ना त्याच्या एक किलोमीटरच्या आधी दरम्यान कुठेही गाव नाहीये, कुठेच नाहीये, तर पूर्ण विरान इलाका आहे.
हं, हं. पूर्ण विरान इलाका आहे.
म्हणजे तुम्ही गेलात ना कधी गगनबावड्याला तर तुम्हाला ते एक किलोमीटरच्या आधी आहेत गाव, नंतर तुम्हाला ते तेवढ्या पॅसेजमध्ये ना कुठेच गाव नाही भेटणार.
हं.
गगनबावडा चालू व्हायच्या आधी पूर्ण सुमसाम आहे, दोन्ही साईडला जंगल्स आहेत.
पूर्ण सुमसाम.
तर तो निघाला, तो एक वाजता I think त्याने सुरू केला तो घाट चढायला.
हं.
ठीक आहे, आता तो ऑलमोस्ट एक तो घाट चढून आहे ना उतरायला एक ते दीड तास जातो.
हं.
म्हणजे जर समजा एक वाजता चढलात तर तुम्ही दोन अडीच वाजायच्या दरम्यान ऑलमोस्ट उतराल, कारण रात्रीचा टायमिंग आहे तर बायकर्स ऑब्व्हियसली स्लो चालवतात गाडी, घाटावरती जास्त हे नसतात,
त्या घाटात इतर गाड्यांची वर्दळ असते का?
कमी असते. म्हणजे तुम्ही मॉर्निंगला वगैरे गेलात ना तर भरपूर असते, पण रात्रीच्या टायमिंगला म्हणाल ना तर थोडी कमी असते.
हं.
हा, ट्रक्स ड्रायव्हर्स किंवा बस भेटतील, पण ज्या प्रायव्हेट व्हेकल्स आहेत ना त्या भरपूर कमी असतात तिथे.
हं, हं.
हा पोलिसांचा राऊंड असतो, म्हणजे एक एक तासाने किंवा दोन दोन तासाने असे पोलीसवाले राऊंड करतात तिथे.
हं, हं.
पण काय माहिती त्यावेळी त्याचं नशीब थोडं हे होतं आणि बोलतात ना तो वेळेचा पण खेळ असतो.
हं. वेळेचा खेळ असतो, बरोबर.
हो, वेळेचा खेळ असतो आणि त्या वेळेच्या खेळात तो सापडला तिथे.
हं, हं, हं.
रात्री एक वाजता त्यांनी सुरू केलेला आणि जवळजवळ त्याला वाजले होते अडीच.
हं, हं, हं.
घाट कव्हर झाला पाहिजे होता, पण तो रुटीन फिरून फिरून तिथेच येत होता.
हं. हं.
एक असं आता आमच्या गावची अशी कथा आहे की आमच्या गावी त्याला चकवा बोलला जातो, की तुम्ही एक रुटीनमध्ये किंवा एक सर्कलमध्ये लॉक होऊन जातात, कितीही प्रयत्न केले तरी आपण त्यातनं सुटू शकत नाही.
हं, हं, हं. हं.
तर त्या चकव्यामध्ये तो सापडला आणि त्यात मूळ कारण असं होतं की अमावस्येची रात्र होती.
बरोबर. हं.
त्यासाठी आम्ही त्याला सजेस्ट करत होतो की तू तिकडे नको जाऊ, तू दुसऱ्या वेने जा, अदरवाईज हायवेने जा जिकडे लोकल लोकॅलिटी जास्त असेल. पण तरी सुद्धा तो डेली रुटीन आहे, काही इश्यू नसेल. आणि तो कसं की काही लोक असतात ना हिंमतवाले, काही नाही मला काही प्रॉब्लेम नाही, मी जाणार, मला माहिती आहे माझ्यात हिंमत आहे, असा तो होता.
हं. हं, हं.
आम्ही कुठेही जायचो ना फिरायला वगैरे म्हणा, किंवा अशा आम्हाला पण सवय होती की हॉरर ठिकाणी फिरायची, आणि कोणी सांगितलं ना की इथे जाऊ नको, की आम्ही नेमके तिकडे जाऊन बघणार की काय आहे बघूया म्हणून. तर तशी आमची आधीपासून आहे हॅबिट ती. तर आमच्या सगळ्यांमध्ये सगळ्यात जास्त स्ट्रॉंग तो होता, बिंदास्त एकदम.
हं. हं, बिनधास्त होता एक.
त्याला जर एकटा जायला बोललात ना, तो बिंदास एकटा जाऊन फिरून बिरून येणार, काही प्रॉब्लेम नाही असा.
हं.
तर तो त्याला एवढं सुचलं नव्हतं, कारण रायडर्स असतात, म्युझिक चालू असतं आणि आपण आपल्या ट्रॅव्हलिंग करत असतो. तसं त्याचं होतं, कंटिन्युअसली रनिंग होतं, रनिंग होतं, रनिंग होतं. नंतर एक सर्टन लिमिट नंतर जेव्हा त्यांनी ऑब्झर्व केला ना की नाही बाबा हे झाड आहे किंवा हा बोर्ड आहे, हा रिटर्न का येतोय, दोन तीन वेळा तो फिरला.
हं. हं.
दोन तीन वेळानंतर तो परत घाट जिकडे सुरू होतो तिथे येऊन थांबला.
हं.
म्हणजे ऑलमोस्ट अडीच किंवा पावणे तीनच्या दरम्यान तो तिथे येऊन थांबला. तो बोलला की मी एक वाजता मी सुरू केलेला, आता ऑलमोस्ट तीन वाजलेत, मी अजून इथे का अडकलोय?
हं. हं.
तेव्हा त्याला रिअलाइज तर झालं की काहीतरी गडबड आहे, चकवा किंवा काहीतरी लागलेलं आहे, परत परत येत आहेत की तोच रस्ता.
त्याच-त्याच गोष्टी परत-परत तोच रस्ता परत-परत.
हा, जेव्हा त्याला रिअलाइज झालं तेव्हा तो फक्त दोन वेळाच फिरला, पण त्याच्या आधी तो एक तास फिरतोय हे त्याला नंतर रिअलाइज झालं जेव्हा तो त्या परत किनाऱ्यावर आला, म्हणजे जिकडनं त्यांनी सुरुवात केलेली तिथेच आला.
हं. हं. तिथेच आलं परत.
आता एक तास गाडी चालवलात तर नाही नाही म्हटलं तर ऍटलिस्ट शंभर दोनशे रुपयाचं तरी पेट्रोल कमी झालं पाहिजे.
हं.
पेट्रोल त्याचं कमी झालंच नव्हतं, पेट्रोल हाय तेवढंच होतं, फक्त त्याची पाण्याची बॉटल संपलेल्या.
हं.
ऑब्व्हियसली पाणी तो आधी जिथे थांबलेला तिकडे त्यांनी घेतला नाही, बोलला जसं आहे आता काय लगेच एक दीड तासात घाट उतरीन, त्यानंतर दुकानच आहेत, मग मॉर्निंगचा चहा घेतला की मग घरी पोहोचेन.
हं, हं. हं.
त्यासाठी त्यांनी पाण्याच्या बॉटल नव्हत्या भरल्या, तर त्यांनी तशाच खाली ठेवलेल्या.
हं, हं. हं.
हं, हं.
त्यांनी जेव्हा त्याला रिअलाईज झालं की मला चकवा लागलाय, तर आपण एखाद्या वेळेस कॉल करू किंवा तिथे नंबर असतात पोलिसांचे, ॲम्ब्युलन्सचे वगैरे, अशा घाटावर बोर्ड लिहिलेले असतात.
हं, हं. नंबर
तर बोलला एक तर मी ह्यांना कॉल करतो, अदरवाईज मी फ्रेंड्सला कॉल करतो की असं असं झालंय तर मी काय करू म्हणून. तर त्यांनी मोबाईल काढला कॉल करण्यासाठी, कारण त्याच्याकडे ऑब्व्हियसली दोन मोबाईल आहेत.
हं. हं, हं.
एक तर तो आयफोन यूज करतो आणि second I think one plus आहे जो त्याचा पर्सनल फोन आहे. तर त्यांनी मोबाईल काढला कारण आयफोनवर मॅप होता.
हं, हं.
आणि मला एक कळत नाही, आयफोनचे मॅप आहेत ना लय हे आहेत, म्हणजे जरा डामाडोल आहेत, बरोबर नाहीत.
बरोबर नाहीत का?
मी वापरतो आयफोन ना, चुकीचा रस्ता दाखवतात बरोबर, पण ते एक सर्टन लिमिटला ना लॉक होतात.
चुकीचा रस्ता. हां. अच्छा.
म्हणजे तुम्ही शं एक पकडून चला दहा वीस असं मीटर लांब गेला असाल ना तर तुम्हाला मागे दाखवणार अजूनपर्यंत, लवकर अपडेट नाही होत.
हां. म्हणजे लवकर अपडेट होत नाही.
हा, त्याच्यामुळे मला पण भरपूर कन्फ्युजन होतं. तर त्याला पण त्यावेळी असं वाटलं की नाही आयफोन मध्ये मॅप आहे ना तर काहीतरी गडबड असेल, मॅप थोडा स्लो दाखवतो ना.
हां. हां, हां.
तर त्यांनी वन प्लस काढून पहिलं ते चेक करायचा प्रयत्न केला, कारण त्याच्याकडे ऑफलाईन मॅप डाउनलोड होता.
हां. हं, हं.
ऑफलाईन मॅपला काय असतं की तुम्ही नेटवर्क जरी नसेल किंवा नेट जरी नसेल तरी तुम्हाला कळतं.
हं.
तेव्हा त्यांनी त्याच्यात बघितलं तर आयफोनचा मॅप वेगळा दाखवतोय, याचा मॅप वेगळा दाखवतोय.
हं. अच्छा.
तर तो समजून गेला की काहीतरी गडबड आहे. तर त्यांनी कॉल लावायचा प्रयत्न केला पण तिथे नेटवर्क नव्हतं.
हं, हं, हं.
आता त्या ठिकाणी नेटवर्क भेटतं ऑब्व्हियसली, घाटात नेटवर्क नसतं, आधी भेटतं नेटवर्क.
हं.
कारण आम्ही इतक्या वेळा गेलोय, प्रवास केलाय, आम्हाला माहिती आहे की घाटाच्या आधी तिथे नेटवर्क भेटतं, पण त्यावेळी त्याला तिथे नेटवर्क नव्हतं.
बरोबर. हं, हं.
आयफोनची बॅटरी ऑलमोस्ट ड्रेन होत होती आणि त्याच्याकडे चार्जर असून सुद्धा चार्ज होत नव्हती.
हं.
त्यांनी चार्जिंगला लावलेली, बाईकमध्ये चार्जर आहे, चार्जिंगला लावलेली, चार्ज होत नव्हती.
हां. हां.
म्हणून त्यांनी वन प्लस पण ट्राय केला लावायला, पण तो सुद्धा चार्ज होत नव्हता.
हं.
जस्ट हॉटेलला थांबलेला तेव्हा सगळं व्यवस्थित चालू होतं, चार्जिंग बेजिंग सगळी व्यवस्थित होत होती, पण त्या टायमिंगला त्या सर्टन लिमिटला काहीच होत नव्हतं.
हं. अ, एक अ, थोडंसं प्रेक्षकांना कन्फ्यूज नाही व्हावं म्हणून विचारतोय, की आता ते तर मोटरसायकलवर होते.
हां,
मग त्यांनी चार्जिंगला कशात लावलं? मोटरसायकलला चार्जिंगची सुविधा?
मोटरसायकलला चार्जिंग आहे. डॉमिनारचा जर तुम्हाला माहिती नसेल ना तर आपण एक्सटर्नल आउट मार्केट आपण चार्जर लावू शकतो.
हं, हं.
आता ज्या बी एस सेव्हनच्या गाड्या आल्यात त्याच्यामध्ये तर डायरेक्टली इनबिल्ड दिल्या त्या लोकांनी की तुम्ही तो कार प्लग असतो ना तो लावलात की डायरेक्ट चार्ज होतो.
हं, हं. सोप्या भाषेत सांगायचं म्हटलं तर त्यांच्याकडे जी गाडी होती त्यात चार्जिंगची सुविधा होती असं म्हणावं.
हां, चार्जिंगची सुविधा त्यामध्ये म्हणजे त्यांनी आउट मार्केट करून घेतली होती.
हं. हं, हं.
कारण रायडर्स लोक आम्हाला सवय असते की बाईक स्टॉकमध्ये जी भेटते ना त्यामध्ये मजा येत नाही, आम्ही काही ना काहीतरी आउट मार्केट मॉडिफिकेशन करतोच, जरा गाडीचा लुक पण चांगला वाटतो.
हं, हं. नवीन लावतं. हां. हं.
तर त्यांनी तिथे चार्जिंगला लावायचा तो प्रयत्न करतोय, पण त्याची चार्जिंग होत नाही ना मोबाईलला, म्हणजे वन प्लसला पण नाही होत आहे ना आयफोनला होत आहे.
हं.
गाडी चालू होती त्याची, गाडी चालू होती.
हं, हं.
आणि तो म्हटलं की चल ठीक आहे थोडं थांबतो, तसंही लय दमला होता ऑलरेडी, तो बोलला थोडा थांबतो, स्ट्रेचिंग वगैरे करीन, then मी पुढचा प्रवास सुरू करीन.
हं.
त्यांनी त्या टायमिंगला गाडी तिथे बंद केली, का तर मला थांबायचं दोन मिनिटं.
हं, हं. हं.
जशी त्यांनी गाडी बंद केली, रात्रीचा टायमिंग आहे, पूर्ण शांतता असते, ऑब्व्हियसली लाईट पण त्याच्या बंद झाल्या गाडीच्या.
हं, हं. हं.
त्याच्या एक सेकंड नंतर त्यांनी रिव्हर्स गाडी चालू करायला घेतली, का तर थोडं तर भीती वाटतेच.
हां.
आता तो कितीही स्ट्रॉंगेस्ट पर्सन असला तरी अशा ठिकाणी जर आपण रात्रीचे थांबलो आणि आपल्याला कळतंय की काहीतरी चुकीचं घडतंय, तर त्यावेळी भीती तर वाटतेच.
हं. हं, हं.
तर तो थांबला, लगेच त्याने गाडी चालू करायचा प्रयत्न केला, पण त्या टायमिंगला गाडी चालू होत नाहीये.
हं.
एवढा इमिजिएटली तर प्रॉब्लेम येणार नाही. आणि गाडी नवीनच होती त्याची, म्हणजे पकडून चला एक दोन तीन चार महिन्यापूर्वी त्याने गाडी घेतली असेल.
हं.
आणि त्याच्याकडे तो ऑलरेडी थोडा रिचेस्ट पर्सन आहे, त्याच्याकडे ऑलरेडी गाड्या भरपूर होत्या.
हं, हं.
पण त्याने असं की माझी नवीन बाईक आहे आणि नवीन माझी नवीन बाईकची राईड मी करतोय गोव्याला, असं त्याचं होतं.
हं, हं. हं, हं.
पण तो बोलला नवीन गाडीमध्ये तर एवढा प्रॉब्लेम नाही होऊ शकत.
हं.
तर त्यावेळी तो अजून थोडा घाबरला होता. तर आता त्याला पाण्या बिण्याची तहान पण लागली होती, तर तो बॉटल घेऊन बघत होता की आजूबाजूला कुठे झरा आहे का किंवा काही आहे का म्हणून जस्ट सर्च करायला निघून गेला.
हं.
आयफोन आणि मोबाईल दोन्ही तो घेऊन गेलेला, कारण बॅटरी लागणार रात्रीची त्यासाठी.
हं.
तर तो बॅटरी मोबाईलच्या बॅटरीमध्ये जे काही दिसतंय तो तो करत होता.
हं, हं.
थोडा रस्त्यावरनं मागे गेला आणि एक गावकरी त्याला सापडला.
हं, हं.
आता त्यावेळी त्याला एवढं कळालं नाही की बाबा रात्रीचे ऑलमोस्ट तीन वाजलेत आणि एवढ्या रात्री घाटामध्ये गावकरी काय करतील,
हं. हां, तिथे तर घरं पण नाहीत आजूबाजूला.
घरं पण नाही आहेत, एक किलोमीटरच्या दरम्यान घरं पण नाही आहेत, मग इथे हा गावकरी काय करतोय?
हं. हं, हं.
काय काय वेळेस लोक बोलतात की राखणदार आहे किंवा चकवा लागणारा माणूस असतो, एक एक व्यक्ती असते की जे चकवा लावते, तर तो चकवा लावणारा पण माणूस असू शकतो.
हं, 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 हं. हं.
तर त्याला यावेळी भरपूर प्रश्न येत होते त्याच्या डोक्यामध्ये.
हं. हं.
जेव्हा त्यांनी ही स्टोरी आम्हाला सांगितली ना, आम्ही पण विचार करत होतो की नक्की काय घडलं असेल त्या सिच्युएशन मध्ये, आम्ही जर असतो आम्ही काय केलं असतं.
हं. हं, हं.
तो ऍक्च्युली स्ट्रॉंगेस्ट होता म्हणून वाचला बऱ्यापैकी त्यातनं. तर त्या माणसाला त्यांनी विचारलं, काही ओळख नाही काही पाळख नाही, त्यांनी त्याला विचारलं की काका मला तहान लागली आहे आणि मी जवळजवळ दीड दोन तास झाले इथे फसलोय, माझी गाडी चालू होत नाहीये.
हं, हं.
त्यांना तो हे नाही सांगत आहे की मला चकवा लागलाय, त्यांना तो हे सांगतोय की माझी गाडी चालू होत नाहीये.
हं.
जस्ट त्यांनी एक मिनिटापूर्वी गाडी बंद केलेली. तर ते बोलले की तुला तहान लागली आहे बाळा, तर तू एक काम कर, ही ही पाय वाट आहे, बाजूलाच होता रस्ता जंगलाच्या इकडनं, ही पाय वाट आहे, दोन मिनिटं आतमध्ये गेलास ना तर माझी झोपडी आहे, तिथे तुला पाणी भेटेल, माझी वाईफ आहे, माझी बायको आहे, ती तुला पाणी देईल, हवं तर तू जेवूनही जा, काही हरकत नाहीये.
हं.
हा त्यांना सांगतो पण आहे की मी आता जस्ट जेवून आलोय दीड दोन तासापूर्वी, तर मला भूक नाहीये, मी पाणी घेऊन निघीन म्हणून.
हं, हं. हं.
तर तो जातोय तिथे आतमध्ये त्या मोबाईलच्या फ्लॅशमध्ये, आणि त्याला एक पंधरा वीस मिनिटं आतमध्ये जंगलात चालल्याच्या नंतर ना त्याला दुरून एक बल्ब दिसला की अशी लाईट.
हं. हं, हं, हं.
आता त्याला एवढंही सुचत नाहीये की जंगलामध्ये लाईट कशी काय पेटू शकते, जंगलामध्ये बल्ब कुठून आला, आजूबाजूला तर ना लाईट्स आहेत ना विद्युत सेवेचं काही हे आहे साधन आहे की तिथे वीज येऊ शकते.
हं. हं. हं.
तर तो गेला त्या घरापर्यंत गेला, दरवाजा ठोकला आणि त्यांची ती वाईफ, म्हणजे ऑलमोस्ट काका पण थोडे म्हातारे होते आणि ज्या वाईफ होत्या त्यांच्या त्या पण थोड्या एजेड होत्या.
हं, हं.
तर गेला तिथे आणि त्यांनी त्यांच्या वाईफकडनं पाणी मागितलं की मला पुढे प्रवास करायचा आहे गोव्यापर्यंत, तर मला थोडं पाणी द्या. तर त्या बॉटल घरात घेऊन गेल्या आणि एक पाच एक मिनिटं त्याला बसायला सांगितलं आणि ते पाणी घेऊन आल्या, की गावचं पाणी तर एकदम थंडगार असतं, तर घेऊन आल्या.
हं, हं. हं.
त्याचं नशीब एवढं चांगलं होतं की त्यावेळी तो ते पाणी प्यायला नाही.
अच्छा, तहान लागलेली होती तरी?
तहान लागलेली होती, पण त्यांनी विचार केला की मी पुढे प्रवासात पाणी पिन, कारण जर असंच जर चालत राहिलं, परत जर माझी गाडी बंद पडली आणि ती पण घाटात बंद पडली तर मी काय करेन.
हं, हं. हं,
तर त्या हिशोबाने त्या माइंडसेटने त्यांनी तो पाणी पियाला नाही, ते पाणी घेतला. आणि त्या आजी ज्या होत्या ते त्याला थांबवायचा प्रयत्न करत होत्या की तू थांब, रात्र भरपूर झाली आणि तुझी गाडीही चालू होत नाहीये ना, तू थांब आज आमच्यासोबत, आजची रात्र इथेच थांब, उद्या सकाळी हवं तर तू निघून जा, जेव्हा उजाडेल तेव्हा तू तुझ्या मार्गे निघून जा असं. पण त्याच्या वडिलांनी त्याला सांगितलं होतं की रात्री जर प्रवास करतो तर कुठे थांबायचं नाही. ऑब्व्हियसली घरातले आपले फॅमिली मेंबर सांगतातच की जर तुम्ही कुठे रात्री प्रवास करता, रस्त्याला जर कोण थांबवत जरी असेल तरी थांबायचं नाही, आपल्या रस्त्याने आपण निघून जायचं.
बरोबर
तर तो त्या माइंडसेटने होता की नाही मी थांबणार नाही, जेवढं होईल तेवढं लवकर मला घरी पोहोचायचं.
बरोबर.
आणि I think त्याचा सकाळचा काहीतरी कार्यक्रम सुद्धा होता त्यांच्या घरी. तर तो तिकडनं निघाला. आता जो जाते वेळी जो त्याला पंधरा मिनिटाचा रस्ता होता ना, तोच रस्ता त्याला येते वेळेस अर्ध्या तासाचा किंवा त्याच्यापेक्षा जास्त वाटू लागला. आणि ही घटना सगळी जी होते ती एक ते तीनच्या मध्ये चालली आहे. तो त्या टाइम लूप मध्ये पण अडकलाय आणि त्या जागीही अडकलाय तो. ना तो पुढे जाऊ शकत आहे ना तो मागे येऊ शकत आहे. तर जसं त्याला कळालं की बाबा हा रस्ता संपत का नाही, कारण येताना तर मी याच पायवाटेने आलेलो, आता जर मी जातोय तर मला एवढा वेळ का लागतोय? तर धावायला सुरुवात केला ना त्यांनी, आता मला लवकर निघायचं ह्याच्यात ना, कारण तो कळून चुकलाय काहीतरी गडबड झाली, एक तर मला कोणीतरी फसवलंय किंवा मी स्वतःहून कुठेतरी फसलोय आणि अमावस्याची रात्र आहे आणि एकटाच आहे, काय करू नाही शकत. तर तो धावत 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 करून एक सर्टन लिमिट नंतर तो रोडला पोचला. त्याला त्याची गाडी दिसायला लागली. बोला बस आता माझी गाडी दिसली. तर तेव्हा त्याच्या थोडा जीवात जीव आला की बाबा गाडी दिसली आहे माझी. गाडीकडे गेला, त्यांनी ते हे ठेवला बॉटल ज्या घेतलेल्या, कारण त्यांनी बाईक अशी बनवलेली की बॉटल ना पुढेच राहतात, जेरी कॅनच्या पेट्रोलच्या कॅनच्या बाजूला त्यांनी बॉटलचा कप्पा बनवलेला, त्याच्यात राहतात. दोन्ही बॉटल त्यांनी तिथेच ठेवला आणि पाणी पियाला नाही. दोन मिनिटं थांबला, गाडी चालू होत नव्हती. दोन मिनिटांनंतर त्याने थोडं परत ते बंद करून चालू केलं, गाडी स्टार्ट झाली. गाडी स्टार्ट झाली पण मोबाईल चार्ज नव्हते होत दोन्हीही. आणि आता वन प्लसला जेव्हा तो आतमध्ये जात होता तेव्हा वन प्लसला ऑलमोस्ट त्याची फिफ्टी सिक्स्टी पर्सेंट चार्जिंग होती. पण जेव्हा तो रिटर्न बाहेर आला ना तेव्हा आयफोन ऑलरेडी ड्रेन आहे, म्हणजे तो ऑलमोस्ट स्विच ऑफ होत आलाय. आणि वन प्लसला one percent one percent charging आहे. तो जाताना तर होती सिक्स्टी पर्सेंट चार्जिंग, आता नाही म्हटलं तर अर्धा तासाचाच गॅप आहे, अर्धा तासामध्ये कसं काय एवढी बॅटरी ड्रेन होऊ शकते, ती पण वन प्लसची.
टॉर्च वगैरे चालू असेल.
टॉर्च वगैरे तर होती चालू, तरी पण टॉर्च जरी अर्धा एक तास आपण चालू ठेवली तरी पण बॅटरी ड्रेन व्हायला बराच वेळ लागतो. तुम्ही वन प्लसची जर बॅट बॅटरी ड्रेन करायची असेल आणि टॉर्च चालू ठेवून तर I think one day जातो पूर्ण. सकाळी चालू ठेवला बॅटरी तर संध्याकाळी बॅटरी ड्रेन होईल असं आहे. तर तो थोडा अजून हे झाला की नाही लय मोठी गडबड आहे, खूप मोठ्या ह्याच्यामध्ये मी फसलोय. तर थांबला तो तिथेच, पुढे नाही जात होता, तिथेच थांबला आणि हनुमान चालीसा बोलायला लागला. बोलतात ना सगळ्या ह्यांचं तारण तारण करता आपला तोच आहे. जशी त्यांनी हनुमान चालीसा बोलायला लागली ना तर हळूहळू ते बोलते ना एक एनर्जी लेवल येते आपल्यामध्ये की बाबा आपण हनुमान चालीसा बोलतो तर आपल्या आजूबाजूला पण तो एक ऑरा निर्माण होतो. तसं ते होरच सुरू जायला लागलं त्याच्या. आणि जे काका जे त्याला आधी आतमध्ये जाताना दिसलेले ना, म्हणजे ज्यांनी पाठवलं त्याला तिथे, तेच काका परत त्याच्या इथे आले चालत.
जेव्हा तो त्या काकांना पाणी मागण्यापुरते त्याला दिसले होते, जेव्हा तो आत गेला, आतून बाहेर आला, कुठेच ते दिसले नव्हते.
हम्म. हम्म.
आणि जेव्हा तो हनुमान चालीसा बोलायला लागला ना, तेव्हा ते परत त्याच्या एकदा समोर आले
हम्म.
की असं आहे म्हणून. तर ते आले आणि त्यांनी त्याला सांगितलं की बाळा तू एका चकव्यामध्ये सापडलायस, खूप मोठी हा जो जे आहे ना तू जे समजतोयस खूप मोठा प्रॉब्लेम आहे, कारण जो चकवा ज्याने तुला लावलाय तो छोटा मोठा हे नाहीये, खूप मोठी एंटिटी आहे ती ज्याने तुला चकवा लावलाय आणि तू त्या वेळेच्या ह्याच्यामध्ये फसला गेलायस.
हम्म.
जर तुला आता इकडनं बाहेर पडायचं आहे ना तर तुला आता कोणीही हाक मारली, इकडनं तू जेव्हा पुढे जाशील कोणीही हाक मारली मागे वळून पाहू नको बिलकुल, आणि गाडी कुठेही थांबवू नको, भले तू कितीही दमला असशील, तर तुझ्यासमोर कोणीही आलं असेल तरी, भले ते जनावर असून दे किंवा काही असून दे. कारण आम्ही रायडर्स लोक असं असतो ना की कोणी आलं तरी आम्ही वाचवायचा प्रयत्न करतो पहिला, आमची ती प्रतिक्रिया पहिली ती असते. तर त्याला त्यांनी तसं सांगितलं आणि बस तो मग हनुमान चालीसा बोलायला लागला आणि तो गगनबावडा घाट कंप्लीट होईपर्यंत तो जपतच होता हनुमान चालीसाचा जाप. आणि एक जसा गगनबावडा चढला, अर्ध्या घाटात गेल्याच्या नंतर त्याला पोलिसांची गाडी दिसली, ती पण मागून येत होती. म्हणजे पुढून येत असेल तर गोष्ट वेगळी आहे, पण ती मागून येत होती. मग तेव्हा तो थांबला गाडी साईडला घेऊन, पोलीसवाल्यांना पण त्यांनी थांबवला आणि तेव्हा त्याला पूर्ण जी घटना होती ती त्यांनी पहिली पोलीसवाल्यांना सांगितलं की असं असं आहे. तर पोलीसवाले बोलायला लागले की आम्ही गेल्या अर्ध्या तासापासून इथे राऊंड मारतोय, आम्हाला तू कुठेच नाही दिसला, ना तुझी गाडी ना तू, मग तू आता अचानक कसा काय हे म्हणजे जे कसं काय झालं. मग त्यांनी सगळी स्टोरी त्यांना सांगितली की बाबा असं होतं, एक काका भेटले, मग त्यांनी मला तिथे पाठवलं, त्यांनी पाणी घेऊन यायला सांगितलं आणि मग मी आलो असं. मग त्या पोलीसवाल्या काकांनी त्यांच्यासोबतच, म्हणजे त्यांची गाडी पुढे होती आणि ह्याला मागणं मागणं यायला सांगितलं. तो पूर्ण गगनबावडा घाट त्यांनी उतरवून दिला. रात्री एक वाजता तो पोरगा चढला होता घाट, सकाळी सहा वाजले त्याला घाट उतरायला. म्हणजे एवढ्यात तो घरी पोहोचून आराम करू शकला असता, पण त्याला सकाळी सहा वाजले घरी पोहोचायला, तो गगनबावडा घाट उतरून. आणि जसा तो घरी पोहोचला, काही केला नाही, गाडी तिथे लावला, सामान वगैरे काही उतरवला नाही, घरी गेला आणि झोपला. आणि सकाळी दहाच्या दरम्यान वगैरे जेव्हा त्याला वडील उठवायला गेले ना, त्याचा अंग पूर्ण तापाने फणफणत होतं, थंडी ताप असतो ना असा कुडकुडत होता, अंग पूर्ण तापाने फणफणत होतं. तर वडिलांनी डॉक्टरांना बोलावलं आणि डॉक्टरांना बोलवेपर्यंत त्यांच्या घरामध्ये जे नोकर चाकर होते, त्यांच्या घरात I think दोघं तिघ जण नोकर आहेत जे जेवण वगैरे बनवतात, कारण ख्रिश्चन लोक आहेत ती लोक तिकडचे. तर त्यांना बोलवलं तर सांगितलं की गाडीवरचं सामान घेऊन या. तर जसं ते नोकर गाडीवरचं सामान घेऊन येत होते ना, त्यातली एक बाई किंचाळायला लागली. त्यांनी ज्या बॉटल ठेवल्या होत्या ना, त्या बॉटलमध्ये पाणी नव्हतं, रक्त होतं दोन्ही बॉटलमध्ये.
मग यांनी त्या बॉटलीत रक्त भरलेलं.
हा.
हं.
दोन्ही बॉटलमध्ये रक्त भरलं होतं. त्या बायका किंचाळल्या. पहिलं तर त्याच्या वडिलांना वाटलं की लाल पाण्याच्या बॉटल असतात ना असे जनावरं वगैरे पळवायला आपण नाही का लावतो, कुत्रे, हा खास कुत्र्यांसाठी, कुत्र्यांना पळवायला आपण लावतो.
हं. कुत्रे पळवायला खास. हं, हं.
तर त्यांना पहिलं ते वाटलं, पण जेव्हा त्यांनी बॉटल खोलली आणि जेव्हा उलटी केली ना, पाण्यात आणि रक्तामध्ये भरपूर फरक असतो.
हं. हं, हं. हं, हं.
रक्ताला वास येत होता आणि ते एकदम थीन होतं रक्त, एकदम जाड होतं, चिकट चिकट होतं.
चिकट, चिकट. हं, हं.
तर त्यांना पण कळालं त्याच्या वडिलांना काहीतरी खूप मोठी चूक आहे ही, किंवा खूप मोठ्या ह्याच्यामध्ये माझा मुलगा फसलाय.
हं.
तर त्यांनी त्यांचे जे चर्चचे फादर वगैरे असतात त्यांना बोलावलं तिथे.
हं, हं. हं, हं.
तर चर्चच्या फादरने जेव्हा ते होलीचं होली वॉटर वगैरे असतं ना त्यांचं, ते जेव्हा स्प्रे वगैरे केलं तेव्हा त्यांनी सांगितलं त्या चर्चच्या फादरने की हा रात्रभरची याची ही घटना आहे, अशा अशा घटनेमध्ये हा अडकला होता.
हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि जर त्यांनी त्यावेळी जेव्हा ती आजी त्याला सांगत होती तिथे थांबायला, मुलगा झोपलाय, मुलगा काही स्टोरी सांगत नाहीये, जे फादर आलेत ना ते सांगतायत.
हं. ते सांगतायत. त्यांना आपोआप कळालं.
त्यांना आपोआप कळालं. जसं त्यांनी ते बघितलं ना आणि ते होली वॉटर ते असं हे करतात, स्प्रेड करतात, तेव्हा त्यांना कळालं की असं असं आहे म्हणून.
हं, हं. हं.
आणि ते सगळी स्टोरी सांगतायत ह्याची की हा प्रॉब्लेम आहे म्हणून.
हं, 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 हं.
तर ते सांगायला लागले की तुमच्या मुलाचं असं असं झालं होतं, जवळजवळ एवढा एवढा वेळ तो तिथे फसला होता आणि ती जी एंटिटी होती, जे कोण भूत वगैरे होतं, ते त्याला थांबवायचा प्रयत्न करत होते, पण दैवत्वाने की तो तिथे थांबला नाही.
हं, हं. हं. हं, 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 हं. हं.
स्ट्रॉंग त्याचा ऑरा असल्या कारणाने तो तिथे थांबला नाही, तो तिकडनं निघाला. जर थांबला असता तर कदाचित तुम्हाला तुमचा मुलगा परत कधी भेटलाच नसता. आणि दुसरी गोष्ट की त्याला एवढी तहान लागली असताना सुद्धा तो ते पाणी पियाला नाही, कारण रात्रीच्या टायमिंगला तर एवढं आपण सुचत नाही ना पटकन, आपण तहान लागली आपण घेतो पाणी लगेच पितो, आणि त्यावेळी कदाचित त्याला ते पाणीच दिसत असेल रात्रीच्या टायमिंगला,
हं. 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 जर तो पेला असता तर म्हणजे मुळात तो रक्त पीत होता असं.
रक्त पियत होता.
हं.
आणि एकदा काही काही वेळेस ना असं म्हणजे भरपूरशा स्टोरी आहेत की एंटिटी आपल्या शरीरात प्रवेश करण्यासाठी ना काहीतरी एक मार्ग लागतो, जसं लिंबू ओलांडल्यावर होतं, तशा असे भरपूरशा गोष्टी असतात की एंटिटी डायरेक्ट आपल्या शरीरात नाही येऊ शकत, काहीतरी एक मार्ग लागतो, त्याशिवाय नाही येऊ शकत.
हं. हं, हं, हं. हं, हं.
तर कदाचित त्यांनी हे केलं असेल की हा जर ही बॉटल पियाला तर माझ्या ज्या एंटिटी आहेत त्याच्यामध्ये जाईल आणि पुनर्जीवित वगैरे होऊ शकतो, असं ते सगळं ते फादर त्यांना सांगत होते
हं, हं. हं, हं. हं.
की जर जी मेलेली आत्मा तिकडे आहे त्यांनी असा प्रयत्न केला की हा जर हे रक्त पियाला तर आम्ही पुनर्जीवित होऊ.
हं.
जेव्हा त्यांनी ही सगळी घटना आम्हाला सांगितली ना तेव्हा आमचाही विश्वास नव्हता या गोष्टीवर.
हं, हं.
पण त्याच्या I think lockdown नंतर आम्ही परत गेलो होतो गोव्याला.
त्याच मार्गे गेले होते.
हा, आम्ही त्याच मार्गे गेलेलो. आम्ही त्याच मार्गे म्हणजे आमचं कसं बोललो ना मी पहिलं की आम्हाला सवय आहे की असं काही झालं तर आम्ही जाऊन बघणार, आम्हाला ते राहवत नाही, मनामध्ये एक खंत राहते की नाही जाऊन बघायचंच आहे.
हं. हं, हं. हं, हं, हं. हं.
पण आम्ही ऑफ आफ्टरनूनच्या टायमिंगला गेलेलो, रात्री नव्हतं.
दुपारी गेले होते.
हा, आणि ग्रुप होता आमचा पूर्ण, कारण आणि यावेळेस आम्ही फोर व्हीलरने गेलो, कोणी बाईकने नाही गेलं, कारण कळालं बाईकने गेलो आणि एकाला चकवा लागला, बाकीचे निघाले, त्यासाठी आम्ही फोर व्हीलरने गेलो.
अच्छा. हो, हो, हो.
पण जेव्हा आम्ही चेक केलं तिथे काहीच नव्हतं, ज्या झोपडीमध्ये तो गेला होता ते एक पडकं घर आहे, म्हणजे एकदम असं तुटलं फुटलेलं घर असतं ना ते, म्हणजे होतं तिथे, पण ते तुटकं फुटकं एकदम, ना आजूबाजूला वायरी आहेत ना काय.
हं, हं. हं, हं.
ज्या हिशोबाने ते आम्हाला आम्हाला त्यांनी स्टोरी सांगितली ना त्या हिशोबाने तिथे कोण राहतही नाही. आम्ही तिथे चौकशीही केली, जे आजूबाजूचे गाव आहेत तिथे आम्ही चौकशी केली होती.
हं, हं.
तर त्या गाववाल्यांनी सांगितलं की त्याचा त्या मुलाचं नशीब खूप चांगलं होतं, कारण इथे ऑलरेडी भरपूर लोक आले आहेत आणि गेलेत.
हं. हं, हं.
चकवा खूप कमी लोकांना लागतो आणि त्या चकवामधनं ती भरपूरसे लोक सुटून जातात, म्हणजे नाईन्टी पर्सेंट लोक त्या चकवातनं सुटतात.
हं, हं.
पण जर त्या एंटिटीने तुम्हाला पकडलं ना तर इथे ऍक्सिडेंट भरपूर होतात.
हं.
गगनबावड्याची स्टोरी भरपूर आहे आणि गगनबावडा त्या गोष्टीसाठी पूर्ण बदनाम आहे.
अ, ते आता जे तुमचा मित्र होता ते ख्रिश्चन होते ना?
हा,
मग जेव्हा ते घाबरले होते तर ते ख्रिश्चन असून सुद्धा श्री हनुमंताचं नाव घेत होते.
आमच्यासोबत राहून राहून आमचं आमचं म्हणजे आमच्या ग्रुपमध्ये तुम्ही बघाल ना तर आम्ही कसं आहे की आमचा बारा जणांचा ग्रुप आहे, तर आम्ही सहा जण असे पूर्ण हिंदू आहे आणि आमच्यामध्ये एक बंगाली आहे, तो पण तो पण म्हणाल ना तर त्याला पण असं या आमच्या हनुमान वगैरे किंवा या गोष्टींवर भरपूर विश्वास आहे, कारण राहतो आमच्यासोबतच ना असं.
हं, हं. हं. हं, हं. हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
तर त्याला पण आम्ही सोबत ठेवून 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 आमच्या स्टोऱ्या सांगून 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 त्याला सवय लावली.
हं.
आणि मग काही काही लोकांचं असतं ना की बाबा नाही हिंदुत्वावर, आणि आता आपला सनातन धर्मावर तर भरपूर लोकांचा विश्वास यायला लागलाय की ती लोक समजतात नाही बाबा ह्यांच्यामध्ये ऍक्च्युअल पॉवर आहे, संबंधच नाही आपला हाय ऍक्च्युअल आहे ते.
हं. हं.
आपल्या धर्मापासून तर सगळे धर्म सुरू झालेत.
हं.
आम्ही पण त्याला ही गोष्ट विचारली की बाबा हनुमान चालिसाच का, तर तो बोलला मला नाही माहिती, त्यावेळी जे माझ्या मुखामध्ये आलं मी ते बोललो,
हं. आपोआप त्याच्या तोंडून श्री हनुमंतांचं नाव आलं.
तो हा नाव आलं.
हं.
आणि ते पण तो बोलला की मी ॲक्युरेट बोलत होतो.
हं, हं.
जेव्हा आम्ही हनुमान चालिसा ग्रुपमध्ये बसून बोलायचो ना तर आमच्यापैकी बारा जणांपैकी नेमक्या लोकांना येते, मलाही म्हणजे तुटकी फुटकी येते, म्हणजे मी पाठांतर करतो, मी रोज ऐकतो हनुमान चालिसा.
हं. हं. हं.
माझी दिवसाची सुरुवात आहे ना हनुमान चालिसापासून होते.
हं, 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 हं.
मी बाईकवर बसायच्या आधी हनुमान चालिसा सुरू करतो कानात, ते ऑफिसला जाईपर्यंत माझं ते पूर्ण संपते, परत रात्री झोपताना मी ऐकतो.
हं.
तरी सुद्धा माझं ते एवढं प्रॉपर बाय हार्ट होत नाहीये. पण तो म्हणत होता की मी एकदम ॲक्युरेट आणि प्रॉपर बोलत होतो.
हं.
आणि ही गोष्टही त्यांच्या फादरने सांगितली घरच्यांना,
मुळात ख्रिश्चन असून सुद्धा ते हनुमान चालीसा बोलत होते.
आणि ती पण ॲक्युरेट.
हं.
आपल्या आपल्या लोकांमध्ये बहुतेक लोकांना येत नाही, असे बहुतेक लोक आहेत की त्यांना हनुमान चालिसा अजून येत नाही, पण तो एकदम ॲक्युरेट बोलत होता.
हं, हं. हं.
आणि त्याने नंतर आम्हालाही बोलून दाखवली.
हं.
जो मुलाला हनुमान चालिसा ती घटना घडायच्या आधी व्यवस्थित येत नव्हती, पण ती जी घटना घटना जेव्हा घडली, जेव्हा तो आला रिटर्न, तेव्हा त्याला एकदम प्रॉपर यायला लागली.
हं.
म्हणजे एवढी पॉवर आहे आपल्या या सनातन धर्मामध्ये.
हं.
एनिवे तो वाचला ही महत्वाची गोष्ट आहे.
हं, हं.
त्याच्यानंतर हळूहळू करून त्याचा ताप वगैरे पण उतरला.
हं.
पण आजही आम्ही जेव्हा त्याला बोलतो ना की सोलो राईडला जायचं आहे आणि एकटा जायचं आणि तू सगळ्यांच्या पुढे राहणार, तर तो नाही बोलतो.
हं. <chuckles>
<laughs> तो बोलतो आयदर मी मधी राहीन, मागे पण नाही राहणार, मी मधी राहीन कुठेतरी, तुम्ही मला सेकंड स्टेजवर किंवा थर्ड स्टेजवर ठेवा, पण मी पुढे मागे कुठे नाही राहणार.
हं.
पुढे एक दुसऱ्यानेच जावा किंवा मागे दुसऱ्याने जावा. आता नाशिक राईड आमची होती जी आता गेल्या महिन्यातच झाली, आम्ही त्र्यंबकेश्वरला जात होतो, तेव्हाही त्याला आम्ही बोलवलेलं.
हं. हं, हं.
तो बोलला की नाही, कारण एवढा मुद्दा म्हणून तो आला होता. आता तो सहा सहा महिन्यांनीच येतो इथे, साऊथ आफ्रिकेला आहे, वेल सेटल्ड आहे, मग आता तो सहा सहा महिन्यांनी येतो साऊथ आफ्रिकेला आहे.
हं, हं. अच्छा, आता ते साउथ आफ्रिकेमध्ये आहेत.
तो पण ज्वेलरी डिझायनरच आहे, ज्वेलरी डिझायनरच आहे तो.
अच्छा.
त्या त्याच्यासाठी तो तिकडे गेलाय नोकरीसाठी.
नोकरीला गेलेत का?
हो, नोकरीसाठी. तर तो सहा सहा महिन्यांनी येतो, परत तिथे जातो. तर तो नेमका आला होता, आम्ही त्याला बोललो चल आता आला जास्त राईड करू आपण, पण नाही बोलला, <laughs> काही असेल कारण.
हं. हं. हं, हं.
तर हा एक असा किस्सा होता मोठा जो मित्राच्या म्हणजे त्याच्याकडनं घडला होता, जो मला सांगायचा होता.
हं.